भावांनो, जर जंगलामध्ये कोण हरवला असेल तर एकामेकाला कॉल करायचा असेल तर तुम्हाला एक आवाज दाखवतो कसा ओरडायचा ते. हॅलो भावांनो, आता आम्ही चाललो आहे जंगलामध्ये भाजी शोधायला. तर तुम्हाला दाखवतो जंगलामध्ये कोणती कोणती भाजी भेटते. तुम्हाला बोललो होतो मागच्या वेळेस ब्लॉग करेन मी, तर आता ब्लॉग चालू केला आहे. तर जाऊया, बघूया काय काय भेटते. ऋषीभावाला घराच्या शेजारीच आलवे भेटलेत, तर तेच चालू शोधायला. आता बघूया आता काय काय मिळतंय ते. आणि बाकीचे सर्व आपले पब्लिक फूड आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा पण बघू शकता इथं भाजी भेटले. हे बघा भारगीची भाजी भेटली. आता बघूया नेक्स्ट टाइम कडचा आमचा ग्राउंड असा क्रिकेट खेळायचा ओपन. हे बघू शकता आपल्यासोबत कोण कोण आहेत, मित्रमंडळी आपली भाजीसाठी आलेत सर्व. दररोज येतो खेळायला हो मी, माझा सिक्स कधी जातच नाही. लहान लहान पोरं मारतात, पण माझा काय जात नाही. मला समोरचा व्ह्यू दाखवतो वाशिष्ठी नदीचा, एकदम सुंदरसा नजारा. नजाऱ्याचा आनंद घे भावानो. हा बघ असं एकदम. भावाला काय भाजी भेटत नाही, जराशी भेटले, बघूया आता पुढे भेटते. आणि आपली तर वैभव शेठ ते म्हणतात मला काय भाजी नको. ठीक आहे भावानो, तुम्हाला एक स्टँड करून दाखवतो, पण तुम्ही तो ट्राय करू नका. चला या. भावांनो, मेहनत बघू शकता, दहा सेकंदाच्या व्हिडिओसाठी तीस टेक घेतले, तीस वेळा व्हिडिओ ट्राय केले, तेव्हा कुठं दहा सेकंदाचे व्हिडिओ झाले. आणि आपला कॅमेरामॅन तुम्ही बघू शकता वैभव गोळकर यांनी आपल्याला या व्हिडिओला मदत केली आहे, सपोर्ट केला. हॅलो भावांनो, अजून एक आम्हाला दुसऱ्या प्रकारची एक भाजी भेटली, बघू शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे आत्ताशी इथं फुलं आलेत, नंतर इथं येतील भाजी. काटलं बोलतात त्याला, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्स करून सांगा आम्हाला. चला जेव्हा येईल तेव्हा आम्ही काढायला येऊ, तेव्हा तुम्हाला तो ब्लॉग दाखवू. भावाने काहीतरी खायला आणलं नाही एनर्जी म्हणून, दुधाचा चॉकलेट.
टाइमपास. हा बघ.
हा बघा, चला खाऊया. भावांनो, जर जंगलामध्ये कोण हरवला असेल तर एकामेकाला कॉल करायचा असेल तर तुम्हाला एक आवाज दाखवतो कसा ओरडायचा ते. तो बघा तिकडे नाव झाला. ऋषी आवाज टाक.
आवाज टाक.
तो बघा आवाज आला आहे मागून, आता त्या शोधात जायचं आपण मग तिकडे बघायला. चला, ट्रेन आली आहे. आमचं नशीब खूप उजळलं आहे आज आणि आम्हाला ट्रेन बघायला भेटली आहे. ही बघा, तुम्हाला पण दाखवतो झूम करून, आनंद घ्या. भावानो किती भाजी भेटली भारगेची, नाद करायचा नाही.
राहुल शेठ
कष्ट घ्याल तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार एवढं नक्की. आणि ऋषिकेश चालू डायरेक्ट कॅमेरा समोर कसा काय ते आपल्याला काही कळत नाही.
येड जाऊ बघ.
आणि आणि डायरेक्ट हसतोय ते पण आपल्याला काही कळतच नाही, गालात हसतोय. आदित्य भावाला पण एक मशरूम भेटलाय. मशरूम English आहे, English English.
Mushroom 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 okay okay mushroom.
साळवींचा struggle बघू शकता, काय बिचारा भाजी शोधतोय ना बाई, पिशवी भरला आय शपथ.
पिशवी भरली पिशवी.
आम्ही म्हणतो भाजी भेटणार नाही भेटणार, पण त्यालाच जास्त भेटली. आहा, नाद नाही. लुक बघा ना भावाचा काय दिसतोय.
नात करते का
भावानो कोण असली ना तर भावाला जरा रिप्लाय वगैरे द्या इंस्टाग्रामवर, त्याची I D तुम्हाला मेन्शन करीन. ही बघू शकता भावानो भारगीची भाजी ही. तुमच्याकडे काय बोलतात ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि ही औषधी पण आहे. भाजी भेटली मला, सरांपेक्षा जास्त भेटली. काढू दे लगेच, कोण येत नाही तो.
रांडाच्या? ये ती नाही आहे, ती भाजी नाही आहे, ती नाही भाजी.
हा नाही आहे
हा काय काढलास तू?
तशीच आहे काय
अरे काय काय पण हा ही भाजी ती ती नाही भाजी.
कुठली भाजी? खायला बघूया आता, दुसरं शोधायला लागेल. भावांनो बघू शकता आपल्याला एक नवीन फुल भेटलाय. तो आता मी देतोय वैभवला, कारण जी गर्लफ्रेंड आहे ना त्या गर्लफ्रेंडला तो बघूया आता देतोय काय. वैभव आगे
थांब आता हिल जातून देतो तिला, बरोबर करतो प्रपोज डायरेक्ट.
करशील? हो बोलेल.
अरे हाय काय माहित नाही. अरे
हा हा फुल दिलास ना तर हो बोलणार असं मला वाटतोय.
अरे गर्लफ्रेंड नाही आहे.
अरे तिच्या आईच्या गावात मग काय उपयोग नाही. शेट, आम्हाला कोण भेटतच नाही भावानं. काय करायचं काय करायचं, आम्हाला कोण भेटतच नाही.
काय करणार
हा पण सिंगल आणि मी पण सिंगल,
मग काय, लाईफ जिंदगी झेंड झाले.
पण बरं आहे, खर्च आमचा वाचतोय थोडा.
आणि असं आधी असं मोकळाचा फिराय भेटत मित्रांसोबत बस.
चला हा, नाही तर मग कसा कॉलर बोला, इकडे बोला तिकडे बोला, आमची जिंदगी मस्त आहे. चला, ही बघा घार कशी आकाशात मस्तपैकी भरारे घेते, बघू शकता.
मग जवळ
बघा किती झूम केलाय. <laughs> फिफ्टीन प्रो ची कमाल. हे बघा भावान, तुम्हाला मगाशी फुलं दाखवली होती, तेच आता हे भेटलेत. काटलं ह्यांना बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगा आम्हाला. कारल्यासारखे कारला असतो तसे असतात. बोबडी वळती जरा सांभाळून घ्या, कारण मोबाईल समोर आले सरांची फाटते तो पण माहिती आहे, दुसऱ्या नावं ठेवू नका.
त्यांच्या पिशव्या भरलेल्या आहेत, हे बघा
आता
सायकलच्या पिशव्या भरलेल्या आहेत. हा बघा, हा बघा,
आणि आता आम्ही जाणार आहे, इकडे घे बाबा इकडे घे. आणि आता आम्ही जाणार आहे रस्त्यावरती वाटे लावायला. पाच रुपये वाटा आहे हा आमच्याकडे. तुम्हाला हवा असेल तर ऑनलाईन आम्हाला नंबर आम्ही देतो डिस्क्रिप्शन मध्ये.
नंबर करा, नंबरवर.
कल्पेश साळवी तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिस पोहोचवतील, घरोघरी मिळेल तुम्हाला सर्व.
आणि त्यांचा ड्रायव्हर
त्यांचा ड्रायव्हर असेल ऋषिकेश साळवी.
येणार नाही.
फटफटी घेऊन ये, येऊ आम्ही दोघं पण तुमच्या घरी.
एवढी भाजी भेटून पण अजून हा काय संपली नाही अजिबात. हे बघा, हे बघा,
ये लगेच फोटो तरी पाऊस नाही तो बाबा, चल काढ. हे बालू ये ना, किती काढशील? ये साळवी काय भावांनो ऐकत नाही, नुसता जाळी बिळीत घुसतोय, नाद काय सोडत नाही तो जाळीत जायचा. आता काय करायचं, किती वेळा मी बोलत तरी तो येतच नाही. शेवटी काय जाळीत जायचा नाद भावाला.
त्याला तेच ना.
हॅलो भावांनो, आत्ता आमचा ब्लॉग इथे एंड करायची वेळ आली आहे आणि भेटू डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. आता ब्लॉग येतील ते जरा जंगलात आम्ही भाज्या वगैरे शोधायला जाऊ, त्याचे ब्लॉग येतील. चला तर आतासाठी बाय बाय.